हा वर्ष किती महत्त्वाचा आणि हा कितवा वर्ष आहे आपला?
अ, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे एकोणीसशे वीस साली स्थापना झाली अशी आणि आज एकशे सहाव्या वर्षामध्ये त्याने पदार्पण केलेलं आहे. हा अविरत परिवार म्हणजे आज कमीत कमी पाच पिढ्या असतील ज्यांनी परंपरा चालवलेली आहे. आमची कमीत कमी सहावी पिढी असतील. आमच्या आधीचे हे आहेत भगवान हळदणकर जे आहेत, जे माजी अध्यक्ष आहेत मंडळाचे. यावर्षी मी विद्यमान खजिनदार म्हणून काम पाहत आहे. अ, मंडळाचं एकशे सहा वर्षामध्ये पदार्पण करताना विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. मंडळाचं फक्त गणेशोत्सव पुरतं मर्यादित नसून नवरात्र उत्सव असतो. त्याच्यानंतर आमच्या लहान मुलांची किरबिल नर्सरी आहे, अ, आरोग्य केंद्र आहे. त्या आरोग्य केंद्राच्या मार्फत आम्ही अ, विभागीय लोक किंवा बाहेर जाऊन मेडिकल कॅम्प घेतो, रक्तदान शिबिर घेतो. त्याच्यानंतर आमचं ग्रंथालय आहे स्वतःचं. ग्रंथालयामध्ये भरपूर दहा हजारच्या वरती पुस्तकं असतील कमीत कमी आमच्या. त्याच्यानंतर विभागीय मुलांसाठी वाचनालयाचा उपक्रम आहे. तिथे ते ज्यांना वा अभ्यास करण्यासाठी जागा नसेल ते तिथे जाऊन अभ्यास करू शकतात. त्याचप्रमाणे आदिवासी पाड्यामध्ये जाऊन.